इटलीमध्ये ज्या फॅक्टरीमुळे लाखो लोकांचे प्राण अडचणीत आले, तीच फॅक्टरी आपल्या रत्नागिरीत लोटे परशुराम MIDC, Maharashtra येथे सुरू झाल्याचे बातम्यांमध्ये सांगितले जाते. या उपकरणांनी फॉरेव्हर केमिकल्स म्हणजेच PFAS तयार करण्यासाठी प्रक्रिया पुन्हा सुरू झालेली आहे. हे त्यासारखेच रसायन आहेत जे इटलीतील वेनेटो भागात पाण्याचे गंभीर प्रदूषण व आरोग्य समस्या निर्माण करून बंद करण्यात आलेल्या कारखान्याशी संबंधित आहेत. यामुळे इटलीमध्ये खूप मोठा प्रॉब्लेम निर्माण झाला. इटलीतील मिटेनी PFAS फॅक्टरीमुळे दशकानुदशके न दिसणारा पण फार गंभीर धोका निर्माण झाला. 1. पिण्याचं पाणी पूर्ण दूषित. फॅक्टरीने PFAS कचरा जमिनीत व भूजलात सोडला. 3.5 ते 4 लाख लोकांचं पिण्याचं पाणी दूषित झालं. PFAS पाण्यातून कधीच सहज नष्ट होत नाही. Forever chemicals. लोक वर्षानुवर्षे विषारी पाणी पित होते, पण त्यांना माहितीच नव्हती. 2. लोकांच्या शरीरात विष साचलं. तपासणीत आढळलं, लहान मुलं, तरुण, गर्भवती महिला सर्वांच्या रक्तात PFAS. काही लोकांच्या शरीरात मर्यादेपेक्षा 10-20 पट जास्त PFAS. आरोग्याचे गंभीर परिणाम. इटलीत पुढील धोके वाढले. कॅन्सरचा धोका, लिव्हर खराब, थायरॉइड विकार, गर्भातील बाळाच्या वाढीवर परिणाम, मुलांची रोगप्रतिकारक शक्ती कमी, काही आजार 10 ते 15 वर्षांनी दिसायला लागले. 4. शेती आणि जनावरांवर परिणाम. शेतीची जमीन दूषित. दूध, भाज्या, पिकांमधून PFAS शरीरात गेला. जनावरांचं दूध वापरण्यावर बंदी. 5. सरकार आणि कोर्टाची कारवाई. मिटेनी फॅक्टरी पूर्ण बंद. मालकांवर फौजदारी गुन्हे. सरकारला कोट्यावधी युरो खर्च करून पाणी फिल्टर लावावे लागले. लोकांची वैद्यकीय तपासणी सुरू करावी लागली. इटलीकडून जगाला मिळालेला धडा. PFAS factory म्हणजे सुरुवातीला नफा, पण नंतर पिढ्यानपिढ्यांचा आजार. PFASवर कडक निर्बंध व अनेक देशात पूर्ण बंदी. PFAS का धोकादायक आहेत? ही रसायने खूप काळ नष्ट होत नाहीत. फॉरेव्हर केमिकल्स पिण्याच्या पाण्यात मिसळू शकतात, शरीरात साचतात. आरोग्यावर परिणाम. कॅन्सरचा धोका, यकृत म्हणजेच लिव्हर समस्या, थायरॉइड विकार, गर्भवती महिला व लहान मुलांसाठी अधिक धोका. पर्यावरणावर परिणाम. जमिनीची सुपीकता कमी होते, पाणी कायमस्वरूपी दूषित होते, शेती आणि जनावरांवर परिणाम. भारत हा कृषीप्रधान देश आहे. या गोष्टीमुळे तो राहील का? अशाच नवीन नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.